नमस्कार. संविधान जाणून घेणाऱ्या सर्व संविधान प्रेमीचं या यूट्यूब चॅनलमध्ये, या सिरीजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जसं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी त्यातली कलमं म्हणजेच अनुच्छेद, भाग आणि सगळ्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी ही यूट्यूब मालिका सुरू केलेली आहे. आणि यापूर्वीच्या भागामध्ये आपण पूर्ण विश्लेषणासह कलमांचा अभ्यास केलेला आहे, ज्यात आत्तापर्यंत 5 भागांचा अभ्यास आपला झाला आहे. आणि पाचवा भाग हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुरू केला होता, ज्यामध्ये राष्ट्रपतीबाबत त्यांच्याशी निगडीत असलेल्या कलमांचा अभ्यास आपण केला. आणि आजच्या भागामध्ये आपण त्या पुढचे जे उपराष्ट्रपती, मंत्रिपरिषद या विषयाची माहिती देणाऱ्या कलमांचा आपण आता या भाग 5मध्ये अभ्यास करणार आहोत. तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर भारतीय संविधानामधला भाग 5 जो आपल्याला संघराज्य या विषयाची माहिती देतो आणि ज्याची कलमं 52 पासून 151 पर्यंत आहे. आणि यामध्ये पहिलं प्रकरण जे आहे ते म्हणजे कार्यकारी यंत्रणा आणि त्याच्यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, मंत्रिपरिषद अशा वेगवेगळ्या बाबींचा समावेश केलेला आहे. तर जसं मी म्हणाली की आपण राष्ट्रपतींची बाबतची जेवढी कलमं होती याचा अभ्यास केला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त उपराष्ट्रपती यांचाच अभ्यास करणार आहोत आणि जी कलमं आहेत कलम 63 पासून 73 पर्यंत. तर आपण या बाबतीत किंवा या उपराष्ट्रपतीच्या कलमांबाबत थोडक्यात जाणून घेऊ की प्रकरण 1 हे 52 ते 78 केंद्र सरकारच्या कार्यकारी यंत्रणेशी संबंधित आहे आणि यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, त्यांचे अधिकार, कार्य आणि निवडीबाबत माहिती दिलेली आहे. मग त्यामधलं आता जसं उपराष्ट्रपतींचा अभ्यास करत असताना त्यातलं पहिलं कलम आहे ते म्हणजे कलम 63 आणि जे राष्ट्रपतींच्या बाबतचा अभ्यास करत होतो ती कलम होती 52 ते 62. हे होतं उपराष्ट्रांशी निगडीत, ज्याच्यामध्ये त्यांचा अधिकार, कार्य, निवड, निवडीची प्रक्रिया याबाबत आपण चर्चा केली. आणि आता आपण उपराष्ट्रपती याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यातलं पहिलं कलम म्हणजे ते कलम 63. भारतात एक उपराष्ट्रपती असेल, हे पद अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदाप्रमाणे आहे. संदर्भ अमेरिकेच्या संविधानातील उपराष्ट्रपती पदाच्या धर्तीवर हे कलम तयार करण्यात आलेले आहे आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती हे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. तर हे परीक्षेच्या दृष्टीने देखील जे कॉम्पिटेटिव्हची एक्झामची तयारी करतात त्यांच्यासाठी हा प्रश्न देखील महत्त्वाचा असू शकतो. आणि त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 64. उपराष्ट्रपती हे राज्याच्या परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, म्हणजेच the vice president to be ex officio chairman of the council of the states. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, यामुळे ते राज्यसभेच्या कामकाजाचे संचालन करतात. बघा, हा देखील मुद्दा महत्त्वाचा आहे की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आणि याचं स्पष्टीकरण देताना पदसिद्ध म्हणजे काय, तर जो व्यक्ती उपराष्ट्रपती पदावर निवडून येतो तो आपोआपच राज्यसभेचा अध्यक्ष बनतो, त्यालाच म्हणतात पदसिद्ध. म्हणजेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे सध्या राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. उपराष्ट्रपती पद हे राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून डायरेक्टली येत असतं किंवा पदसिद्ध असतात आणि सध्याच्या उपराष्ट्रपतींबाबत म्हणजे ते जगदीश धनखड हे राज्यसभेचे अध्यक्ष आहेत. अशा प्रकारचं कलम आपल्याला सांगतं ते म्हणजे कलम 64. यानंतरचं पुढचं कलम ते म्हणजे 65. राष्ट्रपतीच्या पदाच्या रिक्ततेमध्ये किंवा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये उपराष्ट्रपतीने राष्ट्रपती म्हणून कार्य करणे किंवा त्यांची कार्य पार पाडणे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की कुठल्याही कारणामुळे राष्ट्रपती पद हे रिकामं राहिलं किंवा राष्ट्रपती अनुपस्थित राहिले तर त्या संदर्भातले सगळे अधिकार, त्यांची कार्य हे उपराष्ट्रपती बजावत असतात. त्याची देखील नोंद आपल्याला कलम 65मध्ये बघायला मिळते. ते म्हणजे the vice president to act as a president or to discharge his functions during casual vacancies in the office or during the absence of the president. म्हणजेच काय, राष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यास म्हणजे त्यांचा मृत्यू झाला, राजीनामा झाला किंवा महाभियोग झाला, या काळामध्ये उपराष्ट्रपती तात्काळ राष्ट्रपती म्हणून काम करतात. तर उपराष्ट्रपती जास्तीत जास्त 6 महिन्यांसाठी कार्यवाहक राष्ट्रपती म्हणून काम करू शकतात. त्या 6 महिन्याच्या काळामध्ये पुन्हा निवडणूक होऊन ते राष्ट्रपती पद पुन्हा भरलं गेलं पाहिजे असं सांगणारं कलम आपण मागच्या राष्ट्रपतीच्या भागामध्ये बघितलेलं आहे. आणि यातला संदर्भ म्हणजे जर राष्ट्रपती त्यांच्या आजारपणामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे काम करू शकत नसतील तर उपराष्ट्रपती त्यांचे कार्य पार पाडतात. मग अशी घटना कधी घडली आहे का? तर हो, 1969मध्ये डॉक्टर जाकीर हुसेन यांच्या निधनानंतर उपराष्ट्रपती वराहगिरी व्यंकटगिरी यांनी कार्यवाहक राष्ट्रपती म्हणून काम पाहिले. तर हे एक मोठं आणि महत्त्वाचं उदाहरण असणार आहे की राष्ट्रपतीच्या ॲब्सेन्समध्ये किंवा त्यांच्या आजारपणामुळे किंवा कुठल्याही कारणानंतर उपराष्ट्रपती हे त्यांचं कामकाज सांभाळतील आणि अशी तरतूद करणारे हे कलम 65 होतं. आता पुढचं कलम म्हणजे ते कलम 66. यामध्ये उपराष्ट्रपतीची निवड कशी केली जाते या संदर्भातली माहिती दिलेली आहे. उपराष्ट्रपतीची निवड संसद सदस्यांच्या दोन्ही सभागृहांच्या म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा सदस्यांनी मिळून एकल संक्रमणीय मताद्वारे म्हणजे proportional representation by the means of the single transferable vote या पद्धतीने होते. ही निवड गुप्त मतदानाने होते. आणि उपराष्ट्रपती पदासाठी जी पात्रता आहे ती म्हणजे तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा, त्याचे वय 35 वर्ष पूर्ण झालेले असावे आणि राज्यसभेने सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावे. अशा प्रकारची पात्रता हे उपराष्ट्रपती पदासाठी आवश्यक आहे.
त्यातलं उदाहरण 2024मध्ये उपराष्ट्रपती पदासाठी झालेले मतदान. तर हे उपराष्ट्रपतीची निवड कशा पद्धतीने होतं हे सांगणारं कलम 66 होतं. आता पुढचं कलम म्हणजे कलम 67, जे उपराष्ट्रपतीच्या पदाचा कालावधी सांगतं. ते म्हणजे यांचा कार्यकाळ देखील 5 वर्षाचाच असतो. ते राष्ट्रपतींना उद्देशून लेखी राजीनामा देऊन आपले पद सोडू शकतात. राज्यसभेचे बहुमत संमत करून आणि लोकसभेने त्यांना मान्यता दिल्यानंतर त्यांना पदावरून हटवता येते. म्हणजे अशा पद्धतीच्या कालावधीमध्ये आपल्याला बघता येतील की 5 वर्षाचा असतो आणि त्या दरम्यान जर त्यांना राजीनामा द्यायचा असेल ते राष्ट्रपतींकडे देऊ शकतात. आणि त्यासोबतच राज्यसभेने बहुमत संमत करून लोकसभेने त्याला मान्यता दिल्यावर ते पदावरून हटवता देखील त्यांना येतं. आणि कलम 68 सांगतं उपराष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यावर निवडण्याचा कालावधी आणि आकस्मिक रिक्तता भरण्यासाठी निवडलेल्या व्यक्तीच्या पदाचा कालावधी, म्हणजेच time of holding election to the fill vacancies in the office of vice president and the terms of office of the person elected to fill casual vacancies. म्हणजेच काय, तर उपराष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यावर शक्य तितक्या लवकर निवडणूक घेतली गेली पाहिजे आणि जर एखादा व्यक्ती नवीन उपराष्ट्रपती म्हणून निवडला गेला तर तो पूर्ण 5 वर्षासाठी पदावर राहील. हे माहिती सांगणारं कलम म्हणजे कलम 68. तर अशा पद्धतीचं कलम आपल्याला सांगतं की पद रिक्त झाल्यानंतर कशा पद्धतीने ती निवडणूक राबवली जाईल. यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 69. कलम 69 आपल्याला सांगतं उपराष्ट्रपतीने केलेली शपथ किंवा प्रतिज्ञा, oath or affirmation by the vice president. उपराष्ट्रपती आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारण्यापूर्वी राष्ट्रपती किंवा त्यांच्याद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीसमोर शपथ घेतात. शपथ घेताना ते संविधानप्रती निष्ठा आणि कर्तव्य पालन करण्याची शपथ घेतात. अशा पद्धतीचं कलम 69 आपल्याला शपथविधी आणि प्रक्रियाबद्दल सांगतं. त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे 70, जे इतर आकस्मिक परिस्थितीत राष्ट्रपतींचे कार्य पार पडण्याबद्दल माहिती देतं. ज्या परिस्थितीत राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीबद्दल किंवा कार्य करण्याबद्दल संविधानात स्पष्ट उल्लेख नाही, अशा परिस्थितीत संसद कायदा करून राष्ट्रपतींची कार्य पार पाडण्याची तरतूद करू शकते. उदाहरणार्थ, जर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोन्ही पदावर नसतील तर कोण कार्यभार सांभाळेल याची तरतूद या कलमाखाली केली जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये कलम 70 हे फायदेशीर ठरतं की ज्यामध्ये दोन्हीही जर अनुपस्थितीत असतील तर त्यावेळेस संसद कायदा करून राष्ट्रपतींची कार्य किंवा उपराष्ट्रपतींची कार्य कशा पद्धतीने पार पाडायची त्या संदर्भातली माहिती या कलमांच्या आधारे आपल्याला मिळते आणि ते कलम म्हणजे कलम 70. यानंतरचं पुढचं कलम ते म्हणजे कलम 71, जे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीशी संबंधित किंवा संलग्न बाबी यांची माहिती देते. मग राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीशी संबंधित सर्व वाद सर्वोच्च न्यायालय हाताळते.
सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. या संदर्भातली एक केस स्टडी घडली होती, ती म्हणजे 1970मध्ये, ज्यामध्ये EMS Namboodiripad विरुद्ध VV गिरी या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपती निवडणुकीतील गैरप्रकाराच्या आरोपावर सुनावणी केली होती. तर संसदेला हा हक्क असतो की राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीशी संबंधित जो काही वाद असेल तिथे अंतिम निर्णय देण्याचा. नंतरचं पुढचं कलम आहे ते 72, जे आपल्याला सांगतं माफी इत्यादी देण्याचा आणि काही प्रकरणी शिक्षा निलंबित करण्याचा, स्थगित करण्याचा किंवा कमी करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. Power of President to grant pardons etcetera and to suspend, remit or commute sentences in certain cases. मग यात काय आहे तर विशेष करून यामध्ये राष्ट्रपतींना कोणत्याही शिक्षेची माफी, स्थगिती किंवा कमी करण्याचा अधिकार आहे. हा अधिकार विशेषतः मृत्यूदंडाच्या शिक्षेप्रमाणे शिक्षेमध्ये वापरला जातो. याचं एक उदाहरण 2015मध्ये राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी याकूब मेमनच्या दया याचिकेला म्हणजे मर्सी पिटिशनला फेटाळले होते. हे एक महत्त्वाचं आणि मोठं उदाहरण आहे आणि परीक्षेच्या दृष्टीने देखील महत्त्वाचं आणि माहिती देणारं कलम ते म्हणजे कलम 72, ज्यामध्ये माफी देण्याचा आणि काही प्रकरणी शिक्षा निलंबित करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना असतो. याबाबतची माहिती आपल्याला हे कलम देतं. आणि ह्या कलमानंतर पुढचं उदाहरण किंवा पुढचं कलम ते म्हणजे कलम 73, ज्यामध्ये संघाच्या कार्यकारी अधिकाराचा विस्तार, जो केंद्र सरकारचा कार्यकारी अधिकार त्या सर्व बाबींवर विस्तारित आहे ज्यावर संसद कायदे करू शकते. आणि याचाच अर्थ काय, केंद्र सरकार संसदेने बनवलेल्या कायद्यांना देशभर लागू करू शकते. हा अधिकार आंतरराष्ट्रीय करार आणि संधी लागू करण्यासाठी सुद्धा वापरला जातो. मग अशा पद्धतीने आपल्याला संघराज्यामध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ज्यांची कलमं 52 पासून तर 73 पर्यंत यांच्याशी निगडीत आहेत किंवा समाविष्ट केलेले आहेत आणि ज्यामध्ये 52 ते 62 हे कलम आपल्याला राष्ट्रपतींबाबत माहिती देतात आणि त्या पुढचे कलम जे आहेत 63 ते 73 हे आपल्याला उपराष्ट्रपती माहिती देतात. तर थोडक्यात सांगायचं तर ही कलमे राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या पदाची, अधिकारांची आणि कर्तव्याची व्याख्या करतात. कार्यकारी यंत्रणा संसदीय प्रणालीचा आधारस्तंभ आहे जी देशाच्या सुलभ प्रशासनासाठी महत्त्वाची आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रकरण 1 मधलं कार्यकारी यंत्रणा जी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्याशी निगडीत आहे आणि ह्या प्रकरण 1 मध्येच आपल्याला मंत्रिपरिषद, परत भारताचा महान्यायवादी आणि सरकारी कामकाज चालवणे या बाबींचा देखील समावेश ह्या प्रकरण 1 मध्ये होत असतो आणि ज्याचा अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामध्ये समाविष्ट असलेली कलमांचा देखील अभ्यास आपण करणार आहोत. पण हा व्हिडिओ संपवण्याच्या पूर्वी आपण आत्तापर्यंत जे अभ्यासलेले कलमं आहेत, अभ्यासलेलं जे प्रकरण आहे त्यावर आधारित हे प्रश्न विचारलेच गेले पाहिजे. आणि त्यामुळे त्यातला पहिला प्रश्न असा की भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते?
त्यानंतरचा दुसरा प्रश्न, उपराष्ट्रपती कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? आणि तिसरा प्रश्न, उपराष्ट्रपती जास्तीत जास्त किती कालावधीसाठी कार्यवाहक राष्ट्रपती राहू शकतात? तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये द्यायची आहेत आणि कमेंट दिल्यावर हे तुम्हाला देखील कळणार आहे की तुम्हाला हा व्हिडिओ किंवा संविधान कलमांसह किती पद्धतीने, कशा पद्धतीने आणि किती सुरळीतपणे कळत आहे. त्यामुळे ह्या प्रश्नांची उत्तरं जरूर द्या आणि संविधान अजून सखोल जाणून घेण्याच्या या उपक्रमामध्ये असंच सहभागी राहा. कारण लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.